नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण CTET परीक्षेसाठी मराठी अध्यापनशास्त्र या विषयाच्या काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. चला तर मग सराव करूया मराठी अध्यापनशास्त्र या विषयाच्या प्रश्नांचा. प्रश्न 1, प्राथमिक स्तरावर भाषा शिकवण्याचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट कोणते? ऑप्शन अ, व्याकरण शिकवणे. ऑप्शन ब, मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देणे आणि अभिव्यक्ती सुधारणे. ऑप्शन क, फक्त वाचन आणि लेखन कौशल्य विकसित करणे. आणि ऑप्शन ड, कठीण शब्द पाठ करणे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ब, मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देणे आणि अभिव्यक्ती सुधारणे. प्रश्न 2, भाषा संपादन म्हणजे काय? ऑप्शन अ, जाणीवपूर्वक व्याकरणाचे नियम शिकणे. ऑप्शन ब, शाळेत जाऊन भाषा शिकणे. ऑप्शन क, नैसर्गिक वातावरणात आपोआप भाषा आत्मसात करणे. ऑप्शन ड, शब्दकोश वापरून भाषा शिकणे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क, नैसर्गिक वातावरणात आपोआप भाषा आत्मसात करणे. प्रश्न 3, भाषा वर्गात कथा सांगणे या तंत्राचा मुख्य उपयोग काय? ऑप्शन अ, मुलांचे मनोरंजन करणे. ऑप्शन ब, मुलांच्या शब्दसंग्रहात वाढ करणे आणि कल्पनाशक्ती विकसित करणे. ऑप्शन क, वर्गात शांतता राखणे. ऑप्शन ड, केवळ पाठांतर करणे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ब, मुलांच्या शब्दसंग्रहात वाढ करणे आणि कल्पनाशक्ती विकसित करणे. प्रश्न आहे त्यानंतर, वाचन करताना जेव्हा एखादा विद्यार्थी ओळ सोडून वाचतो किंवा शब्दांचा क्रम बदलतो तेव्हा त्याला कोणता विकार असू शकतो? ऑप्शन अ, डिस्ग्राफिया. ऑप्शन ब, डिस्लेक्शिया. ऑप्शन क, डिस्कॅल्क्युलिया. ऑप्शन ड, अफेशिया. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ब, डिस्लेक्शिया. त्यानंतरचा प्रश्न, भाषिक कौशल्यांचा योग्य क्रम कोणता आहे? ऑप्शन अ, वाचन लेखन श्रवण भाषण. ऑप्शन ब, श्रवण भाषण वाचन लेखन. ऑप्शन क, भाषण श्रवण लेखन वाचन. ऑप्शन ड, लेखन वाचन भाषण श्रवण. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, श्रवण भाषण वाचन लेखन. नेक्स्ट क्वेश्चन, नॉम चॉमस्की यांच्या मते मुलांमध्ये भाषा शिकण्याची क्षमता कशी असते? ऑप्शन अ, ती प्रयत्नपूर्वक मिळवावी लागते. ऑप्शन ब, ती जन्मतःच असते. ऑप्शन क, ती केवळ अनुकरणाने येते. ऑप्शन ड, ती समाजाकडून शिकली जाते. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, ती जन्मतःच असते.
नेक्स्ट क्वेश्चन, वाचन करताना सर्वात महत्त्वाचे काय असते? ऑप्शन अ, वेगवान वाचन करणे. ऑप्शन ब, मजकुराचा अर्थ समजून घेणे. ऑप्शन क, प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करणे. ऑप्शन ड, विरामचिन्हांचा वापर करणे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, मजकुराचा अर्थ समजून घेणे. नेक्स्ट क्वेश्चन, समावेशक वर्गात भाषा शिक्षकाची भूमिका काय असावी? ऑप्शन अ, प्रत्येक मुलाच्या गरजांकडे लक्ष देणे आणि शिकण्याच्या विविध पद्धती वापरणे. ऑप्शन ब, फक्त हुशार मुलांवर लक्ष केंद्रित करणे. ऑप्शन क, सर्वांना एकच गृहपाठ देणे. आणि ऑप्शन ड, पाठ्यपुस्तकावर आधारित प्रश्न विचारणे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, प्रत्येक मुलाच्या गरजांकडे लक्ष देणे आणि शिकण्याच्या विविध पद्धती वापरणे. यानंतरचा प्रश्न आहे, निदानात्मक चाचणी घेण्याचे मुख्य कारण काय? ऑप्शन अ, मुलांच्या प्रगतीचे गुण मोजण्यासाठी. ऑप्शन ब, मुलांच्या शिकण्यातील उणीवा किंवा अडचणी शोधण्यासाठी. ऑप्शन क, वर्गात मुलांची रँकिंग करण्यासाठी. ऑप्शन ड, मुलांची स्मरणशक्ती तपासण्यासाठी. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, मुलांच्या शिकण्यातील उणीवा किंवा अडचणी शोधण्यासाठी. यानंतरचा प्रश्न आहे, बहुभाषिकता म्हणजे काय? ऑप्शन अ, वर्गात केवळ एकच भाषा बोलणे. ऑप्शन ब, परकीय भाषा शिकण्यावर भर देणे. ऑप्शन क, वर्गात मुलांच्या मातृभाषेला संसाधन म्हणून वापरणे. ऑप्शन ड, मुलांच्या स्थानिक भाषेला पूर्णपणे नाकारणे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क, वर्गात मुलांच्या मातृभाषेला संसाधन म्हणून वापरणे. यानंतरचा प्रश्न आहे, निदानात्मक चाचणी घेण्याचे मुख्य कारण काय? आणि या प्रश्नात ऑप्शन आहेत अ, मुलांच्या प्रगतीचे गुण मोजण्यासाठी. ऑप्शन ब, मुलांच्या शिकण्यातील उणीवा किंवा अडचणी शोधण्यासाठी. ऑप्शन क, वर्गात मुलांचे रँकिंग करण्यासाठी. ऑप्शन ड, मुलांची स्मरणशक्ती तपासण्यासाठी. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, मुलांच्या शिकण्यातील उणीवा किंवा अडचणी शोधण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन प्रश्नांच्या सरावासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.